सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहाटे जोरदार पावसानं हजेरी लावली. वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ, वैभववाडी, आंबोलीमध्ये पाऊस झालेला आहे. अवकाळी पावसामुळे आंबा आणि काजू पिकावर मोठा परिणाम होतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशीही पावसानं हजेरी लावली. काल रात्री सह्याद्रीच्या पट्ट्यात वैभववाडी खोऱ्यात जोरदार पावसानं बॅटिंग केली, तर आज पहाटेपासूनच जोरदार वादळी वाऱ्यासह विजेच्या कडकडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे काही भागात पहाटेच्या सुमारास वीज पुरवठा खंडित झाला होता. मात्र उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे काहीसा दिलासा मिळालाय. मात्र या अवकाळी पावसामुळे आंबा आणि काजू तसेच कोकम पिकावर परिणाम होण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर. सुरेश, सिंधुदुर्गमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली, मात्र काजू आणि आंबा पीक धोक्यात येण्याची शक्यता आहे, काय अधिक माहिती?
निश्चितच अंकिता, बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील दोन दिवस हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे. तीस ते चाळीस किलोमीटर प्रति वेगाने वारे वाहतील आणि विजेच्या कडकडाटासह पावसाचा इशारा दिला आहे आणि आज येलो अलर्ट हा जारी केलेला आहे. आज पहाटे सह्याद्रीच्या खोऱ्यात असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक तालुक्यांमध्ये पावसाची हजेरी पाहायला मिळाली आणि याचा जो परिणाम आहे त्यामुळे आंबा, काजू, कोकम या पिकांवर झालेला आहे. आता सध्या आंबा आणि काजू पीक हे सध्या पीक काढणीच्या हंगामात असतानाच अचानकपणे हा जो अवकाळी पाऊस आहे त्याचा परिणाम आहे तो सध्या शेतकऱ्यांना दिसतोय. त्यामुळे याचा सर्वात अधिक जो फटका असेल तो या पाऊस अवकाळी पावसाचा शेतकऱ्यांना पाहायला मिळतोय.
निश्चित
त्यामुळे पहिल्यांदाच जे हे जे आंबा काजू पीक आहे ते केवळ पंचवीस ते तीस टक्के होतं आणि त्यामध्ये हा अवकाळी पाऊस यामुळे शेतकऱ्यांना मात्र मेटाकुटीस आलेले दिसत आहेत.
निश्चित त्यामुळे एकंदरीतच या अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं मात्र मोठं नुकसान होतंय. धन्यवाद सुरेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.